हा बघा मस्तपैकी चिकन आणलेला आणि गटारी स्पेशल चिकन आम्ही आता शुक्रवारीच करतलो. तर ह्या चिकनमध्ये आता आम्ही काय करतलो, आज काय वेगळा करूचा, मतलब सारख्या सारख्या चिकन वडे चिकन वडे खाऊन वैताग गेलो, तर आज म्हटलं काहीतरी वेगळा करू. एकदम सोप्या पद्धतीने आम्ही करतलो आता चिकन 65. आणि असे 65 ना तुम्ही पण करून बघा, लय भारी होता. आज जी पद्धत दाखवू ना तुमका त्या पद्धतीत करून बघा. तर ह्या आता 1 किलो चिकन आणलेला, तर आता आपण त्याची तयारी करूया. काय करतलो आता, जास्त काय करूचा नाही, तर ह्या चिकन आणा ह्याका मॅरिनेट करून ठेवूचा. मॅरिनेट कशासाठी, जर मॅरिनेट करतास ना तर त्याची टेस्ट ना अजून भारी होता, एक नंबर लागतले बघा आता. तर आता आपण मॅरिनेशन का सुरुवात करूया. टाकतलो चवीनुसार मीठ. ह्या बघा मीठ टाकून घेतलेला. पिंक सॉल्ट, आता पिंक सॉल्ट. आणि स्पेशल इन्ग्रेडियंट्स टाकता काय आता, ब्लॅक पेपर हे बघा, ब्लॅक पेपर टाकून घेतला.
ब्लॅक पेपर. आणि एक टाकतो.
आता आणि काय काय टाकूचा, आणि ह्या आता असं काय असं टाकायचा, हे चिली फ्लेक्स टाकले पिझ्झा बरोबर मिळालेले.
काय काय टाकायचा असा.
म्हणजे तुम्ही तुमच्याकडे काय असतात तर पण टाकू शकता, चव त्याची भारीच लागतली हा.
आणि एक मिनिट, लिंबू टाकूचा.
हा लिंबू, लिंबू मेन रावला मेन. हे असे आम्ही ना आधी करून बघितलेला बऱ्याच वेळा आणि एवढे भारी होतात ना, त्याच्यामुळे म्हटलं आपल्या सबस्क्रायबरांका दाखवूया. ह्या पद्धतीत एकदा तुम्ही करून बघा, जबरदस्त लागतात. आणि ह्या काय टाका म्हणजे असला तर टाका, असा काय नाही गरज चिली फ्लेक्सची, टाकूकच वय असा. तर हे बघा लिंबू पिळून घेता. हातार कशाक पिळता तर बियो जे होत ते हातारच राहतील आणि फक्त रसच जायत.
आणि फक्त बियच हातार पडले, रस तर काय नाही त्याच्यात.
रस तर कायच नाही, सुकी होत वाटतं लिंबा. आणि एक घेऊया तर, कारण गटारी स्पेशल बनवताना ते सगळं त्याला व्यवस्थित लागलंच पाहिजे.
गटार.
ए मार खाशील गटारी.
गटारी. गटारी कसली?
गटारी स्पेशल 65 ते टेरेसवर बनवूया काय?
हा चालत.
वारो असताना पण आता
एवढं काय हा.
तर आता श्रावणी बघा व्यवस्थित मिक्स करून घेता, म्हणजे जेणेकरून तर सगळा मीठ मसालो काय मसालो नाही, मीठ लिंबू आणि सगळा व्यवस्थित लागात. म्हणून मॅरिनेशन का फक्त 65 तुमका एवढाच करून ठेवचा, बाकी त्याच्यासाठी काय करूचा नाही हा. आणि जी सगळी प्रोसेस असतेली ती असतेली संध्याकाळी, तर त्याच्यानंतर डायरेक्ट भेटाय आता संध्याकाळी आपण. करता ह्यो आमचो माणूस आहे, काय करता बघा, हे काय म्हणतात ते बाबू एका विसरले मी,
ते असं दाबायचं असतं ना.
मॅजिक बॉल्स. तर हे बघा त्याच्यातले त्या गुलाबी कलर सगळे वेगळे काढता, म्हणजे एक टास्क घेतला ना, मगाशी निळे काढले आता गुलाबी काढता.
नाही, आणि मगाशी टेलिफोन काढलेलं.
आणि पाऊस मित्रांनो आज दिवसभर पाऊस हा, बघू शकता सगळीकडे मस्तपैकी हिरव्यागार झालेला असा. आणि आज असा उत्साह असता निसा दाटून भरलेला आहे, कारण आज आहे गटारी, आज आहे गटारी, काही म्हशी ओवाळी. तर मित्रांनो तुम्हा सर्वांना गटारीच्या आडव्या तिडव्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर तुम्ही कशी कशी केलास गटारी त्या कमेंटमध्ये सांगा, गटारी केलास की नाही ती. बघा मस्तपैकी गार वातावरण हा.
आता सकाळी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, ता श्रावणी स्वतःसाठी बनवता मशरूम 65. आणि स्पेशल इन्ग्रेडियंट्स आजच्या रेसिपीतलो ह्यो एकदा नक्की ट्राय करून बघा. तर कढीपत्त्याची पाना, तर ही पाना कशासाठी आहेत तुमका आता पुढच्या व्हिडिओमध्ये सगळा समजतला जात. तर ह्या पीठ कसला घेतलं गो?
मैदो.
ह्यो मैदो हा, ह्या काय हा? तांदळाचा, तांदळाचा पीठ हा, ह्या कॉर्नफ्लॉवर असा,
जरा तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि चिकन 65 मसालो.
आणि हो बघा चिकन 65 मसालो सकाळी भेटलो त्यांच्याकडे म्हणून. आणि ह्या काय, ह्या मीठ हा, पिंक सॉल्ट, आम्ही पिंक सॉल्ट वापरतो म्हणून. आणि ही छोटीशी अशी ह्या ठेवल्या ना त्यांनी, ते 65 झाले की ह्याच्यात काढू.
चला पटापट.
आणि मिरच्या पण दिसत आहेत तिथे, मिरच्या पण घेतल्या. तर चला सुरुवात करूया. ह्यो हा मैदो, आता मैद्यात कॉर्नफ्लॉवर, हे बघा या कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेता.
गरज नसता.
या तांदळाचा पीठ, या तांदळाचा पीठ कशाक वापरायचा तर ह्यानी मस्तपैकी कुरकुरीत होतात. त्या बघा व्यवस्थित मिक्स करून घेतात ती तिन्ही पिठा. आणि त्याच्यामध्ये आता
फ्लॅश लाव तिन्ही पिठा.
चवीसाठी
गजब बेइज्जती है।
मीठ, नाही फ्लॅशची गरज नव्हती, दिसलं असता.
नको लाव, नाही दिसत.
या चवीसाठी मीठ, कारण चिकन का तर मीठ लावलेलाच आपण सकाळी बघितलंच तुम्ही, पण या बाहेरच्या कोटिंग का मीठ होया ना त्याच्यासाठी. आणि ह्यो 65चो मसालो आहे बघा, त्या सकाळी व्यवस्थित एकजीव करून घेऊन देत. ते बघा आता ह्याच्यात पाणी टाकताय बघा, पाणी टाकल्यावर आता कलर दिसाक लागलो, नाही तर सगळं आता मसालो मिक्स करून पण पांढरा पांढरा दिसत होता.
लाल कलर असतो ना तो थोडं टाकला असता, पण नाही.
हां, ह्याच्यात तुम्ही जर जास्त लाल दिसायचा असाल हॉटेलवाल्यांसारख्या तर तुम्ही त्याच्यात कलर पण टाकू शकता लालवालो, पण काय कलर टाकूची गरज नाही, कारण आपल्याकच खाऊचा, आपण घरातच बनवता, बघूकच बरा वाटतं आता फक्त.
नाही पण बरं वाटतं ना. मग लॉलीपॉप खायत ना,
अरे आता आपण घरात बनवतो ना, मग ते घरात असता कसा हेल्दी बनवू शकतात.
नाही तर प्रॉपरच बनवता. ओ हो माय, ओ my
मग गटारी स्पेशल 65 मस्तपैकी, तरी पण कलर ह्यो बरोबर मस्त इलो, कलर मस्त इलेलो.
जरा खाऊन बघा ना, मला तर मी मसाला वगैरे टाकीन येऊ. जिभेक लावा जिभेक.
हा आता मी टेस्ट करून बघतो. तर मी या टेस्ट करून बघितलं, टाक सगळं टाक,
सगळं टाकू बोच्यान धूर इलो.
काय काय धूर येत नाही.
मी जबाबदार नाही.
तो काय तिखट नसता श्रावणी मसालो, तुझा असं मस्त की चटपटी तसो हा असो असतो लोक.
असलो तर
त्या का परत मिक्स करून घेऊन.
माझं नाव पुढे करशील ह्यांना गेले
हा मस्त झाला गो कलर, जबरदस्त जबरदस्त. आणि आजचा उत्साह आमचा खूप असा 65 खायचा भरपूर आहे.
का बरं
या बघ तो पेटता काय आपल्या मशरूममध्ये काढून घेत आहे बघा
नाही घेऊया. माझं पण एक काहीतरी सोय करू कोई ना तुमचा.
व्हेजवाल्यांचा.
ते हे बघा मस्तपैकी मशरूम होते आणि मशरूम का त्यांनी तो ह्यो मसालो लावून घेतला ना. मशरूम ठेवूया साईड का. आणि तुमका मेन आपली मेन रेसिपी दाखवूया. घेता श्रावणी हा. आता हे तळूचे आहेत ना, तेल थोडं जास्त लागतला.
बस तुमका काय पार्टीवाल्यांका बस ना.
होय होय. आता गरम झाला आणि हय श्रावणीन टिश्यू पेपर वगैरे सगळे पसरून ठेवल्यानं आता मस्तपैकी एका कोट करूया. हय व्यवस्थित त्याका कोट करतला आणि ह्याचो पण काय उपयोग आहे तो पण दाखवतो तुमका. आणि तो नक्की तुम्ही करून बघा, तुमका टेस्टमध्ये बरोच फरक जाणवतलो. तर हे बघा मस्तपैकी कोटिंग झालेली आहे. तर आता ती श्रावणी तेलात सोडता.
फुल गॅस कोणी केला नाही हो?
मी केलंय फुल मगाशी, तू बघलं नाही मगाशी केलंय तो.
कसे भाक्कन आता जळान गेला असं मी सांगितलंय करू.
माका काय माहिती.
शिजणार नाही त्या जळान जातला.
तर लगेच गरम होऊ ना म्हणून मी केलेलं आहे. तसं मग मिक्स कर ना आणि त्याच्यात
काय मिक्स करू बघलं.
तेल मित्रांनो जरा एक हे विषय झाला की गॅस फुल ठेवलेला त्याच्यामुळे जरा मी ठेवलेला त्याच्यामुळे जरा असा हा विषय घडला आहे.
ठेवलेल्यानी करूया.
नाही तो पहिलो पीस टाकलेलो आपण आता. हा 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 तो तेलात गेल्यावर काय सुगंध येतात तो भारी जबरदस्त. तर हा मित्रांनो मेन म्हणजे फुल गॅस करूचो नाही हा, मीडियम गॅसवरच ठेवा. मी चुकान तो लवकर तेल गरम होऊसाठी फुल केलेलं आहे.
वाढवलं मी चालू पण आणि केलं मी.
तर आता श्रावणी सगळे पीस जे आहेत ना, जे आता ह्याच्यात मॅरिनेशनच्या ह्याच्यामध्ये आपल्या बॅटरमध्ये जे पीस घातलेले आहेत ते सगळे पीस आता कढईमध्ये घालून घेतात. आणि आता ही पाना जी असतात तर ही पाना त्याच्याबरोबर तेलात टाकायची. कशासाठी तर आपण सांगतोय तर एक ह्याच गोष्टीसाठी की त्या पानांची जी टेस्ट आहे, कढीपत्त्याची जी टेस्ट आहे ना, ती तुमका ह्या ह्याच्यामध्ये उतरतली 65मध्ये.
तीच मेन असता.
आणि तीच टेस्ट मेन असता. ही अशा पद्धतीन करून बघा ते 65 का ना आत्तापर्यंत तुम्ही कधी टेस्ट केलाच नसेल अशी भारी टेस्ट येता. ना तोंडात पाणी येत होता.
जबरदस्त जबरदस्त टेस्ट लागतली या मित्रांनो. हे बघा श्रावणी परतून घेता. हे बघा मस्त की श्रावणी परतून घेता पकोडे, चिकन पकोडे का चिकन पकोडे पण म्हणतात.
ते बाहेर करूया,
बाहेर वारं होतो मित्रांनो, ते पेटलो पण नसतो गॅस. आणि हे मशरूम पकोडे होणार आहेत नंतर
माझेवाले.
व्हेजवाल्यांचे, फक्त म्हणजे श्रावणीचेच.
हे कर सिनेमॅटिक गॅस.
लागला का आता मी ना असा शब्दात सांगू शकत नाही, एवढं भारी असं सुगंध सुटलो ना याचो, कसं गरम गरम डायरेक्ट काढूनच खाऊसारखे वाटत, पण नाही खाऊ शकत, काय करणार. तेल पण काय उडावत आता बघा. पैकी आता तयार झाले, आता आपण त्यांना ह्याच्यातून काढणार आहोत.
झाले असतील ना तयार?
झाले असणार असणार, चेपून बघितलेस ना?
हो.
होय ना, नाहीतर नाही तर एकदमच कडक होतील. थांबा त्यांना आता आपण हे बघा सुरीने ह्या करून दाखवतोय बघा. अरे इझिली गेली, म्हणजे झाले श्रावणी व्यवस्थित तयार. हां तेल गाळून घेता. हे बघा आपले 65 मस्तपैकी coriander flavour 65,
Curry leaves
oh sorry curry leaves.
किती हवं तेवढं सांगा.
होय होय.
तरी ना
हे बघा मित्रांनो, हे आता मस्तपैकी टिश्यू पेपरमध्ये काढून घेतले, म्हणजे जेणेकरून त्याचं तेल जे असा तर या ओढून येऊन. आणि मी परत एक गडबड केलं. हे बघा काय केलंय गो सांग,
सगळे एकत्र टाकून ठेवले.
म्हणजे काम सोप्या करूक जातंय तर उलटाच होता,
कशाक सांगता कोणा पण आम्ही सांगला
काय कदरच नाही कामचा.
भया तरी करणार नको ते कशा करू भया.
तर आता ह्यो दुसरो राऊंड हा, दुसऱ्या राऊंडचे आता प्लेयर्स उतारतात तेलातच. हा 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 मज्जा येते मित्रांनो, करून बघा, मी सांगतोय म्हणून करून बघा. कढीपत्त्याची पानं टाकून जबरदस्त लागतं टेस्ट.
कढीपत्त्याचे पानात टाकतो आम्ही काय
आपल्या काही असे ह्याच्यात नाही, तुमका चायनीजच्या स्टॉलवर कोण कढीपत्त्याची पानं टाकीत बसणार नाही, पण जेव्हा घरी करशाल तेव्हा नक्की टाकून बघा.
स्पेशल जे लावतात ना 65 ते टाक.
हां ते टाकतात. तर बघा ह्यो राऊंड आता होऊन देत, त्याच्यानंतर काढताना मी तुमका दाखवतोय. बघा मस्तपैकी मित्रांनो 65 रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. हे बघा आणि हे बघा, हे बघा मस्त शिजले.
बाहेर एक टाका, बाहेर खातास ना.
पण त्याच्या आधी जर तुम्ही खंय बाहेर खातास तर कोकणी माणसाक तर माहितीच असतला की थोडंसं ह्या तुकडो बाहेर टाकायचो. जेव्हा आपण थोडंसं तुकडो बाहेर टाकलो, पिठाचंच टाकले.
जबरदस्त 65 झालेला आहे, एक नंबर आहे बघा. आणि तुम्हाला सांगितलं ना, ह्या पानाची टेस्ट उतारली आहे, मस्तच लागता.